मुंबईच्या वाहतुकीच्या त्रासावर एक नवीन उपाय समोर येतोय, फेरी सेवा. पण हा उपाय खरंच एक तोडगा आहे की फक्त एक देखावा? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. नवी मुंबई ते दक्षिण मुंबई हा प्रवास म्हणजे रोजची एक डोकेदुखीच. म्हणजे बघा ना, लाखो लोक रोज तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकून राहतात. हे जणू त्यांच्या आयुष्याचा एक भागच बनलंय. पण आता एक नवीन जलवाहतूक प्रकल्प येतोय आणि हा प्रकल्प दावा करतोय की तो पाण्यावरून एक असा शॉर्टकट देईल, ज्यामुळे हाच प्रवास खूप कमी वेळात पूर्ण होईल. पण हे सगळं जितकं सोप्पं दिसतंय तितकं ते खरंच आहे का? कारण याचा इतिहास आणि तपशील पाहिल्यावर एक वेगळंच आणि जरा गुंतागुंतीचं चित्र समोर येतं. चला तर मग यामागचं नेमकं गणित काय आहे ते समजून घेऊया. तर हे जी नेरूळ ते भाऊचा धक्का फेरी सेवा आहे, तिचा मुख्य आकर्षण म्हणजे वेळेची होणारी अविश्वसनीय बचत. फक्त विचार करा, रस्त्यावरचा तो दीड तासाहून अधिकचा त्रासदायक प्रवास आता फक्त अर्ध्या तासात पूर्ण होणार. हेच या प्रकल्पाचं सगळ्यात मोठं वचन आहे. ही सेवा लवकरच सुरू होईल, पण सुरुवातीला अगदी लहान, म्हणजे वीस आसनी बोटीने आणि दिवसातून फक्त चार फेऱ्या होतील. ठीक आहे, वेळ तर वाचेल, पण या सोयीसाठी एक मोठी आर्थिक किंमत मोजावी लागणार आहे आणि यामुळेच एक प्रश्न निर्माण होतो की ही सेवा नक्की कोणासाठी आहे? सगळ्यात आधी बघूया यावर झालेला खर्च. या नेरूळ पॅसेंजर टर्मिनलसाठी तब्बल दीडशे कोटी रुपयांची प्रचंड सार्वजनिक गुंतवणूक करण्यात आली आहे. आणि प्रवाशांना, त्यांना किती पैसे मोजावे लागतील? तर एका बाजूचा प्रवासासाठी चक्क नऊशे पस्तीस रुपये. आता सांगा, रोजच्या प्रवासासाठी हे दर सामान्य मुंबईकराला परवडणारे आहेत का? एवढे महागडे तिकीट दर बघितल्यावर एक प्रश्न मनात येतोच की ही फेरी सर्वसामान्यांसाठी आहे की फक्त काही निवडक लोकांसाठीच? आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की असा प्रकल्प काही पहिल्यांदाच होत नाहीये. भूतकाळातनं आपल्याला काही धोक्याचे इशारे मिळतात. इतिहासाकडे नजर टाकली तर लक्षात येतं की असे प्रयत्न याआधीही झालेत आणि ते सपशील यशस्वी ठरले. मग ती नव्वदच्या दशकातली होवरक्राफ्ट सेवा असो किंवा अगदी अलीकडची दोन हजार बावीसमधली बेलापूर जेट्टी, कोणताही प्रकल्प फार काळ टिकू शकला नाही. आणि टीकाकारांच्या मते समस्या कधीच लोकांच्या प्रतिसादाची नव्हती. खरी समस्या होती ती म्हणजे अंमलबजावणी आणि नियोजनाचा अभाव. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या नवीन फेरीसमोर एक खूप मोठं आव्हान उभं राहतंय, जे कदाचित तिचं भविष्यच ठरवेल. हे आव्हान आहे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणजेच एम टी एच एल. हा एक भव्य नवीन सागरी पूल आहे जो ह्याच फेरी मार्गाला समांतर धावतो.
आणि इथेच या फेरीसमोरची खरी अडचण स्पष्ट होते. हा एम टी एच एल पूल तोच प्रवास फक्त वीस मिनिटांत पूर्ण करेल, म्हणजे फेरीपेक्षाही तब्बल दहा मिनिटं जलद. मग साधा प्रश्न आहे की जेव्हा एक जलद आणि थेट पर्याय लवकरच उपलब्ध होणार आहे, तेव्हा या महागड्या आणि तुलनेने धीम्या फेरी सेवेसाठी दीर्घकालीन रणनीती तरी काय आहे? गुंतवणूक का केली? ह्या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्याला वाटतं तितकं सोपं नाही. सिटीझन मॅटर्सच्या वृत्तानुसार यामागचं गणित वाहतुकीच्या पलीकडचं असू शकतं. टीकाकारांच्या मते हा एक ठरलेला पॅटर्न आहे. म्हणजे कसं, आधी एखादा वाहतूक प्रकल्प जाहीर करायचा, यामुळे आजूबाजूच्या जमिनींचे भाव आकाशाला भिडतात, मग विकासक प्रचंड नफा कमवतात आणि एकदा का जमिनी विकल्या गेल्या की हळूहळू तो प्रकल्प अयशस्वी होऊ दिला जातो. आणि यावेळीही काहीसं असंच चित्र दिसतंय. अगदी अलीकडेच नेरूळ जेट्टीजवळचा एक भूखंड त्याच्या मूळ किमतीच्या तिप्पट दराने लिलावात विकला गेला. आता हा निव्वळ योगायोग मानायचा की यामागे काही वेगळाच हेतू आहे? ह्या सगळ्यामुळे या प्रकल्पाच्या खऱ्या हेतूविषयी दोन पूर्णपणे वेगळ्या कथा आपल्यासमोर येतात. एकीकडे सरकार म्हणतंय की हे प्रवाशांसाठी आणि पर्यटकांसाठी एक नवीन केंद्र बनेल, तर दुसरीकडे टीकाकारांना वाटतं की हा एक असा प्रकल्प आहे जो विकासकांना फायदा पोचवण्यासाठी तयार केला गेलाय आणि तो पुढे जाऊन अयशस्वी होणार हे निश्चित आहे. तर मग यातून काय निष्कर्ष काढायचा, की नेरूळ फेरी मुंबईकरांसाठी एक नवीन जीवनवाहिनी ठरेल की फक्त एक सुंदर पण निरुपयोगी देखावा? याचं उत्तर तर येणारा काळच देईल. पण एक गोष्ट मात्र नक्की शिकायला मिळते की मोठ्या सार्वजनिक प्रकल्पांमागे जो उद्देश सांगितला जातो त्या पलीकडेही बरंच काही दडलेलं असू शकतं. ह्यावर विचार करायला नक्कीच हवा.